मी मराठी शिकणार नाही, काय करायचं बोल, प्रसिद्ध व्यावसायिकाने थेट दिलं राज ठाकरेंनाच चॅलेंज. हिंदी सक्तीचा GR रद्द झाल्यानंतर महाराष्ट्रात मराठीचा मुद्दा अधिकच चर्चेत आला. मराठी विरुद्ध अमराठी असंही चित्र यानंतर तयार झालं. पण या मराठीच्या मुद्द्याला आणखीनच वादाचं रूप मिळालं जेव्हा मीरा भाईंदरमधला एक व्हिडिओ व्हायरल झाला. मराठी बोलण्यास नकार दिल्याने मनसे कार्यकर्त्यांनी बाबूलाल चौधरी या दुकानदाराला चोप दिला, त्याच्या कानाखाली मारल्या. या व्हिडिओनंतर मनसे विरोधात आक्रमक वातावरण निर्माण झालं. व्यापारी रस्त्यावर उतरले. मीरा भाईंदर बंदची हाक 3 तारखेला इथल्या दुकानदारांनी सुद्धा दिली. या सगळ्यांनंतर आता एका प्रसिद्ध व्यावसायिकाचं राज ठाकरेंना डिवचणारं एक ट्विट सध्या चर्चेचा विषय बनलंय. मी मराठी शिकणार नाही, काय करायचं बोल, असं म्हणत या व्यावसायिकाने थेट राज ठाकरेंनाच ओपन चॅलेंज दिलंय. sushil kedia असं या व्यावसायिकाचं नाव. केडिओनॉमिक्सचे संस्थापक आणि प्रसिद्ध व्यावसायिक अशी sushil kedia यांची ओळख. एक्सवरील आपल्या अकाउंटवर राज ठाकरेंना टॅग करत ते म्हणतात, मी गेली 30 वर्ष मुंबईत राहिल्यानंतरही मला मराठी भाषा फारशी कळत नाही. तुम्ही ज्या प्रकारे गैरवर्तन करत आहात ते पाहता जोपर्यंत तुमच्यासारख्या माणसांना मराठी माणसांची काळजी घेण्याची परवानगी दिली जात नाही तोपर्यंत मी मराठी शिकणार नाही, काय करायचं बोल, असं म्हणत उद्योगपती sushil kedia यांनी थेट राज ठाकरेंनाच आव्हान दिलंय. sushil kedia यांच्या या पोस्टवर एका युजरने म्हटलं, मारहाणीला विरोध करता तर भाषेच्या अपमानालाही विरोध केला पाहिजे. मारहाण करणारे मनसैनिक जर राष्ट्रीय माध्यमांना दिसत असतील तर मराठीचा अपमान करणाऱ्या परप्रांतीयांकडे डोळेझाक का? त्यावर मराठीतून उत्तर देताना केडिया म्हणतात, मराठी भाषा न शिकणं हा त्यांचा अपमान नाही, पण मराठीच्या नावाखाली हलक्या दर्जाचं राजकारण आणि गुंडगिरी करणं हा त्यांचा अपमान आहे हे निश्चितच आहे. गुंडगिरीला प्रोत्साहन देऊ नका, असंही पुढे sushil kedia म्हणाले. केडियांच्या या पोस्टचं काहींनी समर्थन केलं तर काहींनी महाराष्ट्रात मराठीच बोलावी लागेल असं म्हणत मनसेचीही बाजू घेतली. एकीकडे ठाकरे बंधू हिंदी सक्तीविरोधात मराठीच्या अस्मितेसाठी एकत्र येतानाचं चित्र पाहायला मिळतंय, तर दुसरीकडे मराठी आणि अमराठी मुद्दा आता महाराष्ट्रात डोकं वर काढतोय. मनसेकडून सुशील केडियांच्या या पोस्टवर काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचंच असणार आहे. पण तुम्हाला यावर काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. लोकमतला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.